संदर्भात अमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे आपण.
आज दिनांक 10/7/2024 रोजी आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसापर्यंत आम्ही उपविभागीय अधिकारी फैजपूर भाग फैजपूर यांच्या कार्यालयासमोर सुमारे 5 दिवसापासून इथं आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तरी आमच्या विविध मागण्यांचं निवेदन आम्ही दिनांक 24/6/2024 रोजी यांना दिलेलं होतं की सदर आमच्या प्रमुख मागण्या आम्ही सर्व ग्रामस्थ सदर निवेदनाद्वारे आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आम्ही आपणास विनंतीपूर्वक मागणी करतो की एक मौजे कळमोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील सार्वजनिक पाणी पुरवठ्याचा हाडकुंड पूर्ववत करण्यात यावा. सदर हाडकुंड पाळणाऱ्या देवेंद्र रघुनाथ बोंडे व रघुनाथ श्रीधर बोंडे, राहणार कळमोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव यांच्या विरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989च्या 3/1 14नुसार ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व सदर गावगुंडावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात यावे. ग्रामपंचायत मार्फत ग्रामस्थ हिताची योग्य ती कामे त्वरित करण्यात यावी. या मागण्यांसाठी आम्ही सुमारे 5 दिवसापासून उपविभागीय अधिकारी फैजपूर भाग फैजपूर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणात सर्व ग्रामस्थ बसलेलो आहोत. त्यापैकी आमच्या 5 उपोषणार्थींची तब्येत खालावलेली आहे. माझी स्वतःचीही तब्येत आजपासून खालावलेली आहे आणि आज आमच्या ह्या उपोषणाची दखल आजपर्यंत प्रशासनाने घेतलेली नाही आहे. प्रशासन हे निगरगट्ट आहे असं आम्हाला कळतंय, पण आमचा घटनेवर आणि संविधानावर विश्वास आहे, तरी आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.